दिनांक 27 ऑक्टोबर 2025च्या परिसरातील 10 ठळक घडामोडी. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची जुनीच सवय आहे, ती नवीन काही नाही. विकास आराखड्याच्या प्रश्नावर शिवसेनेचे प्रवक्ते तानाजी जाधवर यांनी काढला चिमटा. गल्ली ते दिल्ली तुमचं सरकार आहे आणि तुम्ही म्हणाल तसंच, असाही काढला चिमटा. मी तुळजापूर विधानसभेच्या लोकप्रतिनिधी असून मी धाराशिव उस्मानाबादच्या विकासासाठी पुढाकार का घेतोय, असा प्रश्न तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी केला पत्रकार परिषदेत सवाल. 18 महिने धाराशिव उस्मानाबाद शहरवासियांना रस्त्यावरील खड्ड्यात का फिरावे लागले, याची जबाबदारी कोणाची हे जाहीर करून भवानी दरबारात चर्चेला यावे, असे आवाहन राणा जगजितसिंह पाटील यांना खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील यांनी केले आवाहन. तर यांच्या जवळच्या गुत्तेदाराला व कंत्राटदाराला कंत्राट न दिल्यामुळे त्यांचा होत आहे तिळपापड, असा भाजपानेही केला पलटवार. धाराशिव उस्मानाबाद रस्ते विकास कामासाठी 117 कोटी निधी झाला मंजूर. काही गडबड केली किंवा निकृष्ट दर्जाची कामे केली तर त्यांना मनसे स्टाईलने आंदोलन करून उत्तर देऊ, असे मनसेचे निलेश जाधव यांनी केले जाहीर व दिला कंत्राटदारांना गर्भित असा इशारा. शहरातील कामाचा 140 कोटी रुपये कामे कोणामुळे रखडली गेली हे जाहीर करावे व यासाठी SIT मार्फत चौकशी करून खरे विकास कामाचा अडथळा असणारा चेहरा.